भाजपच्या माऱ्यापुढे अखेर शरद पवारांचा गड ढासळला. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला अठ्ठावन्न पैकी सेहेचाळीस जागा. विधानसभा निवडणुकीच्या ऐतिहासिक निकालानंतर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे कमालीची बदललेली आहेत. आतापर्यंत किती चढ उतार आले असले तरी पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जात होता. मध्यंतरीच्या काळात भाजपाने पश्चिम महाराष्ट्रात मुसंडी मारली असली तरी या भागातील शरद पवार यांच्या वर्चस्वाचा पगडा कमी झाला नव्हता. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाने हा समज पार धुळीला मिळवल्याचं चित्र दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एकूण अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघातील सेहेचाळीस जागांवर महायुतीला विजय मिळालेला आहे आणि यामध्ये भाजपाचे चोवीस, ajitpawar गटाला अकरा, शिंदे गटाला मिळालेल्या सात जागांचा समावेश आहे. तर महाविकास आघाडीला मिळालेल्या बारा जागांमध्ये शरद पवार गटाच्या सात, ठाकरे गटाच्या दोन आणि काँग्रेसला मिळालेल्या एका जागेचा समावेश आहे. साखरपट्ट्यात भाजप आणि महायुतीला मिळालेल्या या अभूतपूर्व यशामुळे शरद पवारांचा सर्वात भक्कम बालेकिल्ला ढासळल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. आणि आतापर्यंत शरद पवार यांनी सहकारी संस्था, साखर कारखाने आणि सहकार चळवळीची सांगड घालून पश्चिम महाराष्ट्रात स्वतःच्या पक्षाची मोठी ताकद उभी केली होती. दोन हजार चौदा नंतर भाजपाने देशात आणि राज्यात सत्ता काबीज केली असली तरी शरद पवारांच्या पश्चिम महाराष्ट्रातील वर्चस्वाला मोठा धक्का बसलेला नव्हता. राज्यात कितीही नुकसान झालं तरी जोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील शरद पवारांची ताकद कायम आहे तोपर्यंत पवार ब्रँडला धक्का लागणार नाही असे गृहीतक होतं. परंतु यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाने हे गृहीतक पूर्णपणे मोडून काढून टाकलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.